जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्या बरोबर आहे कैलास केदारी. ओळखता का नाही मा परिचय देतो, आमच्याच गावाला. तर ते इथं नारायणगावला राहता ना, तर इलेक्ट्रॉनिकचं त्यांचं दुकान आहे आरवी तिथं फाट्यावर. तर त्यांनी मला काल फोन केला, सांगा कॅनलचा पाणी आटलंय, खेकडी ये. मग काय तर लगेच म्हणलं, काल मला नाही, काल मला वेळ नव्हता, आज म्हणलं चला. तर आता आलोय, 7, 7:15 झाला, अजून बराच उजेड आहे. आता आम्ही अंधार पडायची वाट बघतो, अंधार पडला का आपला उजेडीत निघणार खेकडी. तर मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मग चला बघू आज आहे ना कवड्या खेकडी मिळते आपल्याला. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. अंधार आता पडलाय, तर आता म्हणलं निघू आपण, काय मिळतील त्या मिळतील. आणि मग कॅनलमधून मग एकटाच चालणार आहे उजेडीत, कारण गाडी आहे आपली, गाडी आपलं कैलास शेठ गाडी घेऊन निघतील पुढं. तर बघू जेवढी शूटिंग करता येईल तेवढी करीन मा. व्हिडिओ बघा, कवड्या मिळत्या खेकडी आज बघू. हेरा मित्रांनो, खेकड बरा आहे तसा, तर घ्यावा तर यायला टाकून पिशीत. मित्रांनो बघा, इथे एक चांगला रग्याट खेकाड मिळालाय. हेरा, हा हा, बराच मोठा आहे, मोबाईलमध्ये जरा बारीकच दिसत तुम्हाला. तर चला याला घ्या आणि निघू पुढं. हेरा ना, हेरा मित्रांनो बघा, पुढून पण बॅटऱ्या आल्या आपले, मागून पण आलेल्या मागाशी, आता नाही दिसत्या बरं का. म्हणजे कॅनलला सारखी लोका चालू असता, त्याच्यामुळं आज काय म्हणण्यासारखा माल काय मिळाला नाही. पण जाऊ द्या, रश्यापुरती आपलं काम झालंय, त्याच्यामुळं काय हरकत नाही. अजून बघू कवड्यात मिळत्या. इथे एक बघा मित्रांनो, खेकड बरी मिळाले, ही लय घ्याव. मित्रांनो बघा, ह्या आवड्या खेकडी आणल्या, एक 5-6 तिकडं ते आपलं कैलासला दिल्या, आणि ह्या आवड्या मा आणल्या, ह्या दोन चांगल्या मठ्ठ्यांल्या. आणि ती खालची बघा, ही खालची सगळ्यात मोठी, ही खालची ही, तर ही मला 2 वेळा चावली, धरून एकदा पिशीत टाकली, पिशीतून चावली. आणि परत तिथं कैलासच्या तिथं आहे ना काढता नाही का, परत चावली, आणि ते एकच बोटाला. तर हे बघा आता बोट दाखवतो, हे बघा, मधले बोटाला कसा फोडलाय ह्याला. दोन वेळा चावलाय तिथंच, पार रक्ताळवलंय. हे ना कसं चावलंय. गंमत काय झाली, घाईमुळे आहे ना मा त्या मोडल्या नाही. म्हणलं मोडीत बसला का लय टाइमपास होईल, म्हणून मा तशाच पिशीत भरल्या आणि मग त्याच्यामुळे त्या चावल्या. आणि ह्या एक वांबाट मिळाला, वांबाट पण एकदम मस्त आहे. त्याची शूटिंग मला कराय काही जमली नाही. दाखवतो काढून वांबाट. त्या हे बघा, हे बघा, आवडा मोठा वांबाट मिळालाय. शूटिंग कराय काय जमलं नाही मा. काय केला, यांना होता पाण्यात दगड घातला उचलून, तो दगड ह्यारा त्याच्या नेमकी बरोबर डोक्यावर बसला, त्याच्यामुळं ते आपल्या हाती लागला, नाहीतर त्या काय हाती लागला नसता पाण्यात. आणि ह्या खेकडी चावल्या, ह्यारा ही मोठीच खेकड चावली होई, बऱ्याच जागी चावलाय ना इकडून. तर आता ह्या खेकडी घ्या मोडून आणि नंतर करू त्याचा कालवण. काल खरं लय खेकडी नेल्या लोकांनी, काल पाणी आटलं ना, काल खरं खेकडी धरायची मजा होती, पण काल आपल्याला काही जमलं नाही जायला. पण आज गेलो तरी आपण कालवणाचा काम केला मस्त. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. जय आदिवासी, जय जोहार.